नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी आगळी वेगळी आणि पौष्टिक अशी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे शेवग्याच्या फुलांची भाजी. तर शेवग्याच्या फुलांमध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे बद्धकोष्ठता आणि पचन संस्थेशी संबंधित समस्या दूर होतात. शेवग्याची फुले वजन कमी करण्यास देखील मदत करतात. या फुलांमध्ये क्लोरोजेनिक ॲसिड नावाचे अँटीऑक्सिडंट असते, जे शरीरातील अतिरिक्त चरबी जाळून टाकते आणि या फुलांच्या भाजीच्या सेवनामुळे आपलं वजनही निय नियंत्रणात राहतं आणि रक्तदाब जो आहे तो आपला उच्च रक्तदाब हा नॉर्मल होण्यास मदत होते. म्हणून आपण आपल्या आहारात वर्षातून एकदा का असेना शेवग्याच्या फुलांची ही भाजी नक्कीच खाल्ली पाहिजे. तर प्रत्येक मैत्रिणीने बघावा असा हा उपयुक्त video आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे शेवग्याची फुलं तोडून आणलेली आहेत आणि अशा प्रकारे ती अगदी व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहेत. फक्त फुलं घ्यायची आहेत, फुलांच्या पाठीमागे असलेला देठ अजिबात घ्यायचा नाही. तर सर्व फुलं मी निवडून घेतलेत आणि त्यानंतर एका साईडला तीन ते चार ग्लास पाणी तापण्यासाठी ठेवलं आहे. पाणी अगदी व्यवस्थित उकळायला पाहिजे. तर इथे पाणी मस्त उकळायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर या गरम पाण्यात ही आपण निवडून घेतलेली शेवग्याची फुलं टाकून घ्यायची आहेत. पाणी अगदी व्यवस्थित गरमच करायचं आहे. तर सर्व फुलं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी फक्त दोन ते तीन मिनिट या गरम पाण्यात आपल्याला ही फुलं मिक्स करून घ्यायची आहेत, जेणेकरून त्यांचा जो तुरटपणा आहे तो व्यवस्थित निघून जाईल. जर फुलं भरपूर कवळे असतील तर तुम्ही गरम पाण्यात नाही टाकले तरी चालेल. तर इथे दोन तीन मिनिट गरम पाण्यात फुलं ठेवलेली आहेत मी. एका साईडला दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये टाकून अगदी व्यवस्थित असा ठेचा करून घ्यायचा आहे. तर मिरची आणि लसूण व्यवस्थित बारीक झाला आहे. तर एका साईडला आता एका कढईमध्ये मी चाळणी ठेवून घेतली आहे आणि त्यानंतर गरम पाण्यात जी फुलं टाकून घेतलेली होती ती या चाळणीत टाकून सर्व पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. पा फुलं अगदी व्यवस्थित असे उकडून झालेत आणि या फुलांचं आता सर्व पाणी अगदी व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे, कोरडी करून घ्यायची आहेत व्यवस्थित. तर अगदी पौष्टिक अशी ही भाजी आहे. त्यानंतर एका साईडला आता कढई तापायला ठेवून एक ते दीड पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की तीन ते चार बारीक कापून घेतलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण भरपूर कांदे टाकले की ही भाजी छान लागते. कांदे परतताना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून हे कांदे मस्त असे पटकन परतून होतील. तर दोन ते तीन मिनिटात कांदे अगदी व्यवस्थित परतून झालेत, रंग चेंज झाला आहे कांद्यांचा. त्यानंतर आपण बारीक कुटून घेतलेले लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. लसूण आणि मिरची टाकून अगदी व्यवस्थित एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची आणि लसूणचा जो कच्चापणा आहे तो अगदी व्यवस्थित असा निघून जाईल. तर सर्व छान परतून झालं आहे. पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. हळदीमुळे या भाजीला अगदी छान असा रंग येतो. आणि इथे आता आपण उकडून घेतलेली जी फुलं आहेत ती टाकून घ्यायची आहेत.
बऱ्याचदा आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी करतो, पण फुलांची भाजी आपण करत नाही, कशी करतात तेच माहीत नसतं. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. अगदी साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि फक्त आता दोन ते तीन मिनिट ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर मधुमेहावर नियंत्रण ठेवणारी, रक्तदाब नियंत्रित ठेवणारी, हृदयविकार दूर ठेवणारी, त्वचेवरील सुरकुत्या कमी होण्यास मदत करणारी अशी ही झटपट तयार होणारी पौष्टिक शेवग्याच्या फुलांची भाजी तयार आहे. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.